सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील शिराळ पाटीजवळ एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. कार दुभाजकाला धडकून विरुद्ध दिशेने येणाऱ्या सिमेंट बल्करवर आदळल्याने हा अपघात झाला. संदीप राजाराम पाटील वय अडोतीस, सध्या राहणार टेंभुर्णी, मूळ राहणार कुरुल, तालुका मोहोळ असं अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर त्यांचा जोडीदार बाळकृष्ण परमेश्वर गुरव, राहणार कुरुल, तालुका मोहोळ हे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संदीप पाटील हे त्यांच्या कारने एम एच बारा एक्स एम अडोतीस ऐंशीने शिराळ पाटीजवळ जय मल्हार हॉटेलजवळ आले असता त्यांची कार अचानक दुभाजकाला धडकली आणि विरुद्ध दिशेने सोलापूरकडे सिमेंट भरण्यासाठी निघालेल्या सिमेंट बल्कर समोर एम एच दहा सी आर सत्तावन्न बेचाळीस आडवी झाली. यामुळे कारची आणि बल्करची जोरदार धडक झाली. या अपघातात कार चालवत असलेले संदीप पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचे सहकारी बाळकृष्ण गुरव गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी टेंभुर्णी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.